पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज प्रयागराज इथल्या कुंभमेळ्यात पवित्र संगमावर केलं श्रद्धास्नान, गंगा मातेची केली पूजा अर्चाही. दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी दुपारी 3 वाजेपर्यंत 46.55% मतदान. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, नायब राज्यपाल यांच्यासह विविध राजकीय नेत्यांनी केलं मतदान. जम्मू काश्मीरमधील सुरक्षा स्थितीबाबत केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय आढावा बैठक. दहशतवादाविरुद्धची लढाई अधिक तीव्र करण्याचे निर्देश. जलसंवर्धन आणि मातीची धूप रोखण्याच्या दृष्टीनं जनजागृती करण्यासाठी पाणलोट क्षेत्र यात्रेचा केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केला प्रारंभ. मराठवाडा दुष्काळमुक्त करण्यासाठी राज्य सरकारच्या विविध उपाययोजना सुरू. मराठवाड्यातली भावी पिढी दुष्काळ पाहणार नाही, आष्टीमधल्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. संतोष देशमुख हत्येसारख्या घटना खपवून घेतल्या जाणार नाहीत. गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी ठामपणे बीडच्या पाठीशी उभं राहणार असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते म्हाडा कोकण विभागाच्या विविध गृहनिर्माण प्रकल्पांअंतर्गत 2147 सदनिका आणि भूखंड विक्रीची सोडत. अमेरिका संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेतून बाहेर, राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी संबंधित आदेशावर केली स्वाक्षरी. आणि उत्तराखंडमध्ये डेहराडून इथं सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राची 79 पदकांची कमाई. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज प्रयागराज इथल्या कुंभमेळ्यादरम्यान संगमावर पवित्र स्नान केलं. पंतप्रधानांनी यावेळी गंगामातेची प्रार्थना आणि पूजाही केली.
सर्वासु जातु धान्यो धराचिः यतो यतः समीहसे ततो नो अभयं गुरु षण्डः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः विश्वानि देव सवितद्दुरितानि पराशुभ जद्वज्रं तर्ण अशुभ। हरिः ॐ नमस्ते रुद्रमण्यव उतो त इघवे नमः बाहुभ्यामुतते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया। नैवेद्यं निवेदयामि, प्रदक्षिणां समर्पयामि।
ओम चंद्रमा मनसो जातश्चक्षोः सूर्यो वजायत, श्रोत्राद्वायुश्च प्राणश्च मुखादग्निरजायत। मन में बसा कर तेरी मूर्ति, उतारू मैं मैया तेरी आरती। मांगू तुझसे क्या मैं यही सोचूं मैया, जिंदगी जब तेरे नाम कर दी अर्पण। सब कुछ तेरा कुछ नहीं मेरा, चिंता है तुझको माँ संसार के, मन में बसा कर तेरी मूर्ति।
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ त्यांच्या समवेत होते. पवित्र संगमात स्नान करण्याचं आणि गंगामातेची पूजा करण्याचं परमभाग्य लाभलं असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. गंगामातेचा आशीर्वाद मिळाल्यानं मनाला अपार शांती आणि समाधान मिळालं असं सांगत गंगामातेकडे देशवासियांचं सुख, समृद्धी आणि आरोग्यासाठी प्रार्थना केल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. 13 जानेवारीपासून सुरू झालेला हा महाकुंभमेळा 26 फेब्रुवारीच्या महाशिवरात्रीपर्यंत सुरू राहणार आहे. कुंभमेळ्याला सुरुवात झाल्यापासून आतापर्यंत 39 कोटींहून अधिक भाविकांनी संगमावर स्नान केलं आहे. दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी सकाळी 7 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली असून दुपारी 3 वाजेपर्यंत 46.55% मतदान झालं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी डॉक्टर राजेंद्र प्रसाद केंद्रीय विद्यालयातल्या मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही मतदानाचा हक्क बजावला.
मतदान सब अधिकारों की जननी है, इससे सर्वोपरि कोई अधिकार नहीं है। प्रजातंत्र का महत्व तब है जब हर व्यक्ति अपना मतदान विवेकपूर्ण तरीके से, स्वतंत्रता से और देश के लिए करे। इसी से प्रजातंत्र फलता है, फूलता है, विकसित होता है।
दिल्लीचे नायब राज्यपाल विनयकुमार सक्सेना, केंद्रीय मंत्री एस जयशंकर आणि सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनीही मतदान केलं. केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनीही मतदान केलं. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी कामराज लेन इथल्या मतदान केंद्रावर मतदान केलं. दिल्लीच्या मुख्यमंत्री आतिशी यांनीही मतदानाचा हक्क बजावला. आपचे संयोजक आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल, नेते मनीष सिसोदिया, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी, प्रियंका गांधी, काँग्रेसचे अजय माकन, भाजपाच्या मीनाक्षी लेखी, खासदार बांसुरी स्वराज, दिल्ली भाजपा अध्यक्ष वीरेंद्र सचदेवा आणि काँग्रेस उमेदवार संदीप दीक्षित यांनीही मतदान केलं.
1 कोटी 56 लाखांहून अधिक मतदार 699 उमेदवारांचं भवितव्य ठरवणार आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर चोख सुरक्षा व्यवस्था तैनात केली आहे. शनिवारी 8 फेब्रुवारीला मतमोजणी होणार आहे. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. आपलं मौल्यवान मत देण्याचं आवाहन करत पहिल्यांदा मतदान करणाऱ्या युवकांना पंतप्रधानांनी शुभेच्छा दिल्या आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी मतदान केल्यानंतर निवडणुकीच्या व्यवस्थेची माहिती दिली.
दिल्ली में बहुत तैयारियां की हैं बूथ्स पे आज। सब जगह में अच्छी अच्छी सजावट की है। लंबी लंबी कतारें देखने को मिल रही हैं सुबह से ही। हमारा पूरा कंट्रोल रूम चेक कर रहा है, देख रहा है and we are very enthused and happy that large number में लोग निकल रहे हैं और मुझे पूरी उम्मीद है कि दिल्ली में आज सब लोग आएंगे और वोट करेंगे। अभी पूरी दिल्ली में सब जगह में बूथ्स पे वोटिंग शुरू हो चुकी है। पीसफुल है एकदम, लंबी लंबी कतारें भी हैं और सर्दी का समय धीरे धीरे और बढ़ेंगी, तो कोई भी घर में छुटने ना पाए। आज सब लोग आके वोट जरूर करें।
जम्मू काश्मीरमधील सुरक्षा स्थितीबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या अध्यक्षतेखाली आज उच्चस्तरीय आढावा बैठक झाली. दहशतवादाचं समूळ उच्चाटन करण्यासाठी दहशतवादाविरुद्धचा लढा अधिक तीव्र करण्याचे निर्देश शहा यांनी सुरक्षा दलांना यावेळी दिले. केंद्र सरकारच्या सातत्यपूर्ण आणि समन्वित प्रयत्नांमुळे जम्मू काश्मीरमधील दहशतवाद खिळखिळा झाला आहे. याचं समूळ उच्चाटन करण्यासाठी सर्व सुरक्षा दलांनी शून्य घुसखोरी उद्दिष्टासह हा लढा अधिक तीव्र करण्याचे निर्देश दिले. अंमली पदार्थांच्या व्यापारातून दहशतवाद्यांना पुरवण्यात येणाऱ्या निधीला तत्परतेनं आणि कठोरपणे आळा घालण्याची गरज शहा यांनी यावेळी व्यक्त केली. या बैठकीला जम्मू काश्मीरचे नायब राज्यपाल मनोज सिन्हा, केंद्रीय गृहसचिव, गुप्तचर विभागाचे संचालक, मुख्य सचिव आणि जम्मू काश्मीर पोलीस महासंचालक उपस्थित होते. काल देखील शहा यांनी अशा प्रकारची बैठक घेतली होती. जलसंवर्धन आणि मातीची धूप रोखण्याच्या दृष्टीनं जनजागृती करण्यासाठी केंद्र सरकारनं आजपासून पाणलोट क्षेत्र यात्रा सुरू केली. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी आज या यात्रेचा आरंभ केला. आज पाण्याचा प्रश्न हा जागतिक स्तरावरील सगळ्यात मोठा प्रश्न आहे, त्यामुळे पाण्याची बचत करणं गरजेचं आहे. पावसाचं पाणी वाया न घालवता गावागावात पाणी अडवण्यासाठी उपाययोजना केल्या पाहिजेत, असं शिवराज सिंग चौहान म्हणाले. पाणलोट यात्रा केवळ एक मोहीम नसून ही धरणी मातेला वाचवण्याची मोहीम आहे, असं ते म्हणाले. पाणलोट यात्रा देशभरात जलसंवर्धन संरचना आणि जमीन संवर्धनाला चालना देईल. ग्रामीण भागात राहणाऱ्या बंधू भगिनींना पाणी बचतीसाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देईल, असं ते म्हणाले.
प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना पाणलोट विकास अंतर्गत पुढील 2 वर्षासाठी लोकसहभाग स्पर्धा सुरू केली जात आहे. यामध्ये सर्वोत्कृष्ट काम करणाऱ्या प्रकल्पांना बक्षीस देण्यात येणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. सर्व नागरिकांनी या यात्रेमध्ये सहभागी होऊन जलसंवर्धन आणि मातीची धूप रोखण्याचा संकल्प घ्यावा, असं आवाहन त्यांनी केलं. यातूनच आपलं आणि भावी पिढीचं भविष्य सुरक्षित राहणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे.
वाटर शेड यात्रा निकालने का। ये यात्रा महज कर्मकांड नहीं है, ये धरती को बचाने का अभियान है, पानी और माटी को बचाने का अभियान है। पानी बचेगा, माटी बचेगी, धरती बचेगी तो तुम भी बचोगे, आपकी जिंदगी बचेगी, आपके बच्चों का भविष्य बचेगा। और इसलिए मैं आपको आह्वान करता हूं, इस विशेष अभियान को सरकारी अभियान ना रहने दें, इसको जनता का आंदोलन बना दें। जन जन इसमें जुड़ जाए, जन भागीदारी इसमें आनी चाहिए। हम जनता के सहयोग से जल संरचनाएं बनाएं।
केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज ओपन एआयचे मुख्य कार्यकारी अधिकारी सॅम ऑल्टमन यांची भेट घेतली. तंत्रज्ञानाचं लोकशाहीकरण करण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दृष्टिकोनाची ऑल्टमन यांनी प्रशंसा केली. संपूर्ण AI stack, GPU model आणि ॲप्स तयार करण्याच्या धोरणावर त्यांनी ऑल्टमन यांच्याशी चर्चा झाल्याचं वैष्णव यांनी सांगितलं. भारतात ओपन AI model विकसित करण्यासंदर्भातही यावेळी चर्चा झाली. तसंच भारताच्या स्टार्टअप कंपन्यांनी नव्या AI प्रारूपासंदर्भात विचार करावा, असं ते म्हणाले. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
आपलं डेझर्ट तर आलं आहे, पण आपली चॅम्पियन नाही आली अजून.
बिल भरायच्या आधी तरी येईल ना?
सो गर्ल्स, काय चाललंय? बिल बनतंय. चल, तुझं कार्ड दे. पिन दे.
RBI सांगते आहे की आपला पिन, OTP, CVV किंवा इंटरनेट बँकिंग पासवर्ड कोणालाही देऊ नका. ऑनलाईन बँकिंग फक्त आपल्याच कम्प्युटर, मोबाईल आणि सिक्युअर नेटवर्क वरून करा. ही खाण्याची चॅम्पियनशिप होती का? RBI सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
भारतीय रिझर्व्ह बँकेची पतधोरण विषयक समिती अर्थात MPCची 3 दिवसीय बैठक आजपासून मुंबईत सुरू झाली. ही बैठक शुक्रवारपर्यंत सुरू राहणार आहे. ही बैठक झाल्यानंतर RBIचे गव्हर्नर संजय मल्होत्रा शुक्रवारी सकाळी व्याजदरांबाबत समितीचे निर्णय जाहीर करतील. फेब्रुवारी 2023 पासून रिझर्व्ह बँकेनं रेपो दर 6.5% कायम ठेवला आहे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राची अर्थव्यवस्थेतली महत्त्वाची भूमिका जाणून 2025-26च्या केंद्रीय अर्थसंकल्पात या क्षेत्रासाठी व्यापक उपाययोजना करण्यात आल्या आहेत.
भारताच्या विकासाच्या वाटचालीत कृषी, गुंतवणूक आणि निर्यातीच्या जोडीनं महत्त्वाचं क्षेत्र म्हणून सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना बळकटी देण्यासाठी नुकत्याच सादर झालेल्या केंद्रीय अर्थसंकल्पात अनेक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. क्षमतावृद्धी आणि बाजारपेठेसाठी वित्तीय सहाय्यापासून खरेदी धोरणांचा यामध्ये समावेश आहे. उद्यम नोंदणी पोर्टल आणि मध्यम आणि सूक्ष्म उद्योगांसाठी सार्वजनिक खरेदी धोरणामुळे उद्योजकतेची जोपासना होणार असून रोजगाराला चालना मिळणार आहे. MSME क्षेत्र रोजगार, उत्पादन आणि निर्यातीत मोठं योगदान देत असून भारताच्या आर्थिक विकासात मोठं सहाय्य देत आहे. व्यवसाय विस्तार आणि कार्यक्षमता उंचावण्यासाठी MSME उद्योगांच्या वर्गीकरणासाठीची गुंतवणुकीची मर्यादा 2.5 पटीनं तर उलाढालीची मर्यादा दुप्पट करण्यात आली आहे. सूक्ष्म आणि लघु उद्योगांसाठी पतहमी कवच 5 कोटींवरून 10 कोटी रुपये करण्यात आलं आहे. सूक्ष्म उद्योगांसाठी नवी क्रेडिट कार्ड योजना आणण्यात आली आहे. स्टार्टअपना अधिक सहाय्य पुरवण्याच्या दृष्टीनं 10,000 कोटी रुपयांचा नवा फंड स्थापन करण्यात आला आहे. महिला आणि अनुसूचित जाती जमातींमधल्या प्रथमच उद्योगपती बनणाऱ्या 5 लाख व्यक्तींसाठी 5 वर्षात 2 कोटी रुपयांचं मुदत कर्ज देण्याची योजना आहे. क्षेत्रनिहाय उपक्रमांमुळे पादत्राणं, चामड्याच्या वस्तू आणि खेळणी उत्पादन क्षेत्रात उत्पादकता वाढणार आहे.
वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केलेल्या केंद्रीय अर्थसंकल्प 2025चं विविध क्षेत्रासह मध्यम वर्गाकडून स्वागत करण्यात येत आहे. विशेषतः नोकरदारांचं 12,75,000 रुपयांपर्यंतचं उत्पन्न करमुक्त या निर्णयाबद्दल आनंद व्यक्त केला जात आहे.
2025मध्ये जे घेतलेलं आहे, जे जनते 12 लाखांवरती करमुक्त, शून्य, काहीच कर लागत नाही, तर मध्यमवर्गीयांसाठी खूप चांगली गोष्ट आहे ही आणि त्यांना खूप फायदा होणार आहे. कुठे जर इन्व्हेस्टमेंट करायचं झालं, मध्यम वर्गाला खूप याचा टॅक्सचा खूप परिणाम होत होता. 2.5 लाखानंतर 3 लाखानंतर 3 लाखानंतर डायरेक्ट 7 लाखानंतर, आता डायरेक्ट जे आता जो निर्णय घेतलेला आहे भारत सरकारने, तर त्यांनी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. 12 लाखांपर्यंत उत्पन्न आहे त्यांच्यासाठी आणि खूप चांगली गोष्ट आहे, त्याच्यामध्ये खूप फायदे होतील.
जसं फायदा तर बघायला गेलं खूप होईल. जसं आता आमचे जे टॅक्स कापत होते त्याच्याने कमी होऊन जाणार, आम्हाला टॅक्स नाही लागणार जास्ती करून. त्याच्यामध्ये EMI जे आमचे पेड, म्हणजे EMI भरल्यानंतर पण आम्हाला पैसे नाही वाचायचे, तर ते EMIचे पैसे वाचतील, आम्हाला इन्व्हेस्टमेंट करायला भेटेल, दुसऱ्या जागी पण आम्ही काही दुसऱ्या गोष्टी करू शकतो. चांगला हे मूव्ह घेतलेला आहे, तर खूप फरक पडणार लोकांना, मिडल क्लास लोकांना जास्ती फरक पडणार.
मराठवाडा दुष्काळमुक्त करण्यासाठी राज्य सरकारच्या विविध उपाययोजना सुरू असून मराठवाड्यातील पुढची पिढी दुष्काळ पाहणार नाही असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाचा कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाअंतर्गत उपसा सिंचन योजना क्रमांक 3 शिंपोरा ते खुंटेफळ जलवाहिनीचा प्रारंभ मुख्यमंत्र्यांच्या हस्ते आज झाला. त्यानंतर आष्टी जिल्ह्यात तालुक्यातल्या खुंटेफळ इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यात राबवल्या जात असलेल्या नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून 4 विभागातील दुष्काळी भागाला 53 TMC पाणी मिळणार आहे. यासाठी पंतप्रधानांनी निधी देण्याचं देखील मान्य केलं आहे असं फडणवीस म्हणाले. राज्यातील सगळ्या उपसा सिंचन योजना सौर ऊर्जेवर चालवण्यात येतील. या माध्यमातून सिंचन योजनेवर होणारा विजेचा अतिरिक्त खर्च कमी होणार आहे असं ते म्हणाले.
आपल्याला जर मराठवाडा दुष्काळमुक्त करायचा असेल तर हे वाहून जाणारं 53 TMC पाणी, धस साहेब तुम्ही 2 आणि 3 TMC करता या ठिकाणी मागणी करताय, 53 TMC पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आलं पाहिजे. ते जर गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आलं तर मराठवाड्याच्या या पिढीने दुष्काळ बघितला, पण पुढची पिढी दुष्काळ पाहणार नाही. मराठवाड्यातला दुष्काळ हा भूतकाळ करता येईल. महाराष्ट्रातले जे 4 नदीजोड प्रकल्प आहेत, ज्या प्रकल्पांमुळे विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र हा पूर्णपणे दुष्काळमुक्त होणार आहे.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येसारख्या घटना खपवून घेणार नाही. या घटनेतील आरोपींना नक्कीच कठोर शिक्षा होईल असं ते म्हणाले. बीडला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी सर्वांच्या प्रयत्नांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
जी काही अतिशय दुर्दैवी घटना झाली स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या अतिशय निघृण खुनाची, मी त्यांनाही सांगतो आणि आपल्यालाही सांगतो की अशा घटना कुठल्याही परिस्थितीत खपवून घेतल्या जाणार नाहीत आणि कोणीही असो प्रत्येकावर या ठिकाणी कारवाई होईल हा विश्वास मी तुम्हाला देतो.
नागरिकांच्या स्वतःच्या हक्काचं घराचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम म्हाडा करत असून म्हाडाची विश्वासार्हता वाढली आहे असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. म्हाडा कोकण विभागाच्या विविध गृहनिर्माण प्रकल्पांअंतर्गत 2147 सदनिका आणि भूखंड विक्रीची सोडत एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज झाली, त्यावेळी ते बोलत होते. ज्या नागरिकांना लॉटरी लागली आहे त्यांना लवकरात लवकर घरं मिळण्यासाठी काम करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. तसंच घर बांधणीत गुणवत्तेबाबत कोणतीही तडजोड केली जाणार नाही, घरांची गुणवत्ता चांगली असावी यासाठी सरकार पूर्णतः मदत करेल असं आश्वासन शिंदे यांनी दिलं. तसंच गरज पडली तर गृहनिर्माण संदर्भातल्या नियमांमध्ये बदलही केले जातील असं ते म्हणाले. सरकार नवीन गृहनिर्माण धोरण आणत असून यामध्ये महिला, ज्येष्ठ, पोलीस, गिरणी कामगार सर्व नागरिकांचा विचार केला जाणार आहे. या धोरणात पारदर्शकता असेल असं शिंदे यांनी सांगितलं. मराठा लाईट इन्फंट्री ही देशात आणि महाराष्ट्राचा मानबिंदू असून छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धनीतीची जपणूक करून देशात आणि देशाबाहेर मोठा पराक्रम गाजवत असल्याचा अभिमान आहे असं सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी म्हटलं. तानाजी मालुसरे यांनी कोंढाणा किल्ला सर केला त्या प्रित्यर्थ मराठा लाईट इन्फंट्रीद्वारे 4 फेब्रुवारी हा दिवस मराठा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त कर्नाटकातल्या बेळगाव इथं आयोजित मराठा लाईट इन्फंट्रीच्या 256 वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. मोजक्या सैनिकांसह प्रकाशाच्या वेगानं चपळता दाखवून अतुलनीय पराक्रम करत देशाच्या संरक्षणात महत्त्वाची भूमिका मराठा लाईट इन्फंट्रीनं बजावल्याचे गौरवोद्गार शेलार यांनी काढले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्त एका विशेष टपाल तिकिटाचं प्रकाशन करण्यात आलं. तसंच तानाजी मालुसरे यांनी पराक्रम करून कोंढाणा किल्ला ताब्यात घेतल्याच्या घटनेचं स्मरण म्हणून नरवीर तानाजी मालुसरे यांच्यावरील विशेष टपाल तिकिटाचंही प्रकाशन यावेळी करण्यात आलं. महाराष्ट्र राज्यानं कृषी क्षेत्रासह औद्योगिक क्षेत्रात केलेली प्रगती उल्लेखनीय आहे. राज्यानं कृषी तंत्रज्ञानात केलेल्या प्रगतीमुळे महाराष्ट्राची देशभरात अन्नदाता म्हणून ओळख आहे. कृषी पदवी प्राप्त विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांना केंद्रस्थानी ठेवून कार्य केलं तर महाराष्ट्र अधिक समृद्ध व्हायला मदत होईल असं प्रतिपादन राज्यपाल CP Radhakrishnan यांनी केलं. ते आज अकोल्यात पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या 39व्या दीक्षांत समारंभात बोलत होते.
यावेळी कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर, कर्नाटक कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अशोक दलवाई, कुलगुरू डॉक्टर शरद गडाख आदी उपस्थित होते. कृषी तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचवण्याची जबाबदारी कृषी पदवीधरांची असेल असं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यावेळी म्हणाले. राज्यपालांच्या उपस्थितीत यावेळी 4040 स्नातकांना विविध पदव्या प्रदान करण्यात आल्या. दीक्षांत समारंभात 2500 विद्यार्थ्यांना BSc आणि BSc ऑनर्ससाठी कृषी, उद्यानविद्या, वनविद्या, कृषी जैवतंत्रज्ञान, MTech कृषी अभियांत्रिकी, MBA कृषी पदव्यांचं वितरण करण्यात आलं. राज्यातील अल्पसंख्याक समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी विविध योजना राबवल्या जातात. या योजनांचा लाभ या घटकातील लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवावा यासाठी काटेकोर नियोजन करा असे निर्देश अल्पसंख्याक विकास मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिले. भरणे यांच्या अध्यक्षतेखाली विभागाच्या विविध योजनांच्या अंमलबजावणीबाबत मंत्रालयात आज आढावा बैठक घेण्यात आली. अल्पसंख्याक समाजासाठीच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करावी, लोकाभिमुख उपक्रम राबवावेत, या समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी निधी कमी पडू देणार नाही, अल्पसंख्याक समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केले जातील, त्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी वचनबद्ध असल्याचं भरणे यांनी सांगितलं. अल्पसंख्याक विद्यार्थ्यांकरता शिष्यवृत्ती योजना, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचा निधी वाढवण्यासाठी पाठपुरावा करणं, स्वयंसहाय्यता बचत गट योजना, शाळा आधुनिकीकरण अशा महत्त्वपूर्ण योजना आहेत. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. नागपुरातल्या कळमेश्वर नगर परिषद प्राथमिक आणि माध्यमिक शाळेला शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी दिली भेट. शैक्षणिक उपक्रमांचा घेतला आढावा. लातूरमध्ये ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं ज्येष्ठांच्या पहिल्या साहित्य संमेलनाचं आयोजन, काव्य संमेलन, परिसंवाद अशा विविध कार्यक्रमांची मेजवानी. बुलढाण्यातल्या 9वीत शिकणाऱ्या 14 वर्षीय प्रज्वल पाटीलच्या पुस्तकाला दिल्लीच्या जागतिक पुस्तक मेळाव्यात मोठा प्रतिसाद. रायगड जिल्ह्यात पनवेल महापालिकेतर्फे येत्या 14 फेब्रुवारीपर्यंत कुष्ठरोग जनजागृती अभियान सुरू. रांगोळी स्पर्धा, शालेय प्रभात फेरीसह जनजागृतीचे विविध उपक्रम. जालन्यात जिल्हा परिषद शिक्षण विभागानं केलं महादीप स्पर्धा परीक्षेचं आयोजन. 5वी ते 8वीपर्यंतच्या 350 विद्यार्थ्यांचा सहभाग. गुंतागुंतीच्या ओपन हार्ट सर्जरीसाठी सांगलीतून 22 मुलं मुंबईला रवाना. राष्ट्रीय बालस्वास्थ्य अभियानांतर्गत मुलांवर उपचार होणार.
कोल्हापुरात शिरोळ तालुक्यातल्या शिवनाकवाडी गावामध्ये यात्रेतल्या महाप्रसादातून सुमारे 300 ते 350 जणांना विषबाधा, जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू. अहिल्यानगरात पोलिसांची धडक कारवाई, एका महिलेसह मुलांची टोळी ताब्यात, सुमारे 4.25 लाखांचा मुद्देमाल केला जप्त. आणि नाफेडमार्फत होत असलेल्या सोयाबीन खरेदीला आणखी मुदतवाढ मिळावी यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं परभणीमध्ये आंदोलन. UNHRC म्हणजेच संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेतून अमेरिका बाहेर पडली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी यासंबंधी कार्यकारी आदेशावर स्वाक्षरी केली. संयुक्त राष्ट्रांच्या शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटनांमध्ये असलेल्या अमेरिकेच्या सहभागाचा आढावा घेण्याचे निर्देशही ट्रम्प यांनी दिले आहेत. दुसऱ्या महायुद्धानंतर भविष्यातील जागतिक संघर्ष रोखण्यासाठी आणि आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षिततेला प्रोत्साहन देण्यासाठी अमेरिकेनं संयुक्त राष्ट्रांची स्थापना करण्यासाठी सहाय्य केलं होतं. मात्र संयुक्त राष्ट्रांच्या काही संस्था यापासून दूर गेल्या असून संयुक्त राष्ट्रांच्या हिताविरोधात काम करत आहेत, असं ट्रम्प यांनी या आदेशात म्हटलं आहे. वारकरी संप्रदायातील वैचारिक नेतृत्व, संत वाङ्मयाचे अभ्यासक, कीर्तनकार आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे 11वे वंशज हरिभक्त परायण शिरीष महाराज मोरे यांचं आज आकस्मिक निधन झालं. ते 30 वर्षांचे होते. श्री क्षेत्र देहुगाव येथील वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होत आहेत. वारकरी संप्रदायाचं एक समर्थ नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेल्यानं सर्वच क्षेत्रातून हळहळ व्यक्त होत आहे. बालपणापासूनच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते. प्रखर वक्ते, संत साहित्याचे जाणकार म्हणून त्यांची ओळख होती. छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज चरित्राचे व्यासंगी अभ्यासक आणि व्याख्याते म्हणून त्यांनी महाराष्ट्रभर व्याख्यानं दिली. शिरीष महाराज मोरे यांच्या निधनाची बातमी धक्कादायक असल्याचं सांगत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दुःख व्यक्त केलं आहे. उत्तराखंडमध्ये देहरादून इथं सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्रानं कालपर्यंत 16 सुवर्णपदकांसह 79 पदकं जिंकली आहेत, तर 34 रौप्य आणि 29 कांस्य पदकांची कमाई केली आहे. या पदकांसह महाराष्ट्रानं पदक तालिकेतलं आपलं तिसरं स्थान कायम राखलंय. ॲक्वेटिक्समध्ये महाराष्ट्रानं सर्वाधिक 6 सुवर्णपदकांसह एकूण 35 पदकं पटकावली आहेत. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज प्रयागराज इथल्या कुंभमेळ्यात पवित्र संगमावर केलं श्रद्धास्नान, गंगा मातेची केली पूजा अर्चाही.
दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी दुपारी 3 वाजेपर्यंत 46.55% मतदान. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, नायब राज्यपाल यांच्यासह विविध राजकीय नेत्यांनी केलं मतदान. जम्मू काश्मीरमधील सुरक्षा स्थितीबाबत केंद्रीय गृहमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय आढावा बैठक. दहशतवादाविरुद्धची लढाई अधिक तीव्र करण्याचे निर्देश. जलसंवर्धन आणि मातीची धूप रोखण्याच्या दृष्टीनं जनजागृती करण्यासाठी पाणलोट क्षेत्र यात्रेचा केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी केला प्रारंभ. मराठवाडा दुष्काळमुक्त करण्यासाठी राज्य सरकारच्या विविध उपाययोजना सुरू. मराठवाड्यातली भावी पिढी दुष्काळ पाहणार नाही, आष्टीमधील कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. संतोष देशमुख हत्येसारख्या घटना खपवून घेतल्या जाणार नाहीत. गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी ठामपणे बीडच्या पाठीशी उभं राहणार असल्याची मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची ग्वाही. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते म्हाडा कोकण विभागाच्या विविध गृहनिर्माण प्रकल्पांअंतर्गत 2147 सदनिका आणि भूखंड विक्रीची सोडत. अमेरिका संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेतून बाहेर. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी संबंधित आदेशावर केली स्वाक्षरी. आणि उत्तराखंडमध्ये डेहराडून इथं सुरू असलेल्या 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राची 79 पदकांची कमाई. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.